आजारपणाचा खर्च भागवतो. हे वर्षानुवर्ष झालं चाललेलं आहे. आणि कसा तरी शेतकरी या गुराढोरांना आपल्या पोटाशी धरून खऱ्या अर्थानं हा प्रपंचाचा गाडा ओढत आहे. या साखळीमध्ये काही ऐतखाऊ लोक स्वतःला गोरक्षक समजून पुढं आलेले आहेत. अरे गाई आम्ही पाळतो बाबांनो, चारा पाणी आजारपण सगळा खर्च आम्ही करतो आणि तुम्ही कशासाठी आम्हाला रक्षक म्हणून आमच्या बांधावरती येऊन बसलेला आहात? तर हे रक्षक नाहीत, तर हे भक्षक आहेत. हे शेतकऱ्याचा गोठा लुटायला यायला लागलेले आहेत. अरे देशी गाय ही आमची गोमाता आहे. कुठंही माझा चॅलेंज आहे या गोरक्षकांना, एकही शेतकरी आपल्या देशी गायला खिल्लार गायला बाजारावरती कधीही विकायला आणत नाही. हे आजच नाही, वर्षानुवर्ष आमच्या घरात देशी गायला पाडी झाली तर आम्ही पाहुण्याला पाळायला देतो, मित्राला पाळायला देतो. अरे ही आमची संस्कृती आहे. परंतु आता तुम्ही दुधाळ गाईसुद्धा अडवायला लागलेला आहे. आठवड्याचा बाजार ज्या विभागामध्ये असतो त्या विभागामध्ये हे गोभक्षक रात्रभर गाड्या घेऊन रस्त्याच्या कडेला, टोल नाक्यावर एखादा शिकारी कसा शिकारीला निघावा तसे बसलेले असतात. मग गाडी अडवायची, पंक्चर करायची, पैसे दिलं तर सोडायची, नाही दिलं तर ती गाडी पोलीस स्टेशनला न्यायची. मग पोलिसांचं पैसे, यांचं पैसे, नाही म्हटलं तर ती पुन्हा गाई गोशाळेत न्यायच्या. मग शेतकऱ्यानं कोर्टात जायचं, तोपर्यंत गोशाळावाला त्या गायी विकून टाकतोया. म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं तथाकथित काही गोशाळा ह्या आमच्या जनावरांचा कैदखाना झालेला आहे, तुरुंग झालेला आहे. आणि म्हणून याच्या विरोधामध्ये गावागावातला शेतकरी आता आक्रमक झालेला आहे. अरे आमच्याकडं म्हातारी झालेले जनावरं, भाकड जनावरं, गाईला जर्शी गाईला झालेला खोंड, म्हशीला झालेला रेडा, अरे दावणीत मरायला लागलाय. जर शेतकऱ्यानं जनावरं पाळली नसती तर चहामध्ये सुद्धा तुम्हाला दूध मिळालं नसतं. मुंबईच्या पुण्याच्या फ्लॅटमध्ये पाळली का गाई म्हशी, ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून आम्ही तुमची गोरक्षक आहे ना, आमची आता गोपालक सेना उभा राहील गावागावामध्ये. शेतकरी आता रस्त्यावरती उभा येऊन याला विरोध करेल. अरे दह्या दुधाचा आमचा भरलेला गोठा तुम्ही इसकटायला लागला, तुम्ही लुटायला लागला. आता शेतकरी हे कदापि चालू देणार नाही.